नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर मी आज आहे ना तुमच्यासोबत माझं सायंकाळचं रुटीन तुमच्या शेअर करणार आहे. तर चला, माझं सायंकाळचं रुटीन कसं असते ते बघूयात. तर इकडे सायंकाळ झाली होती. अद्दू आणि मी थोडं, अद्दू झोपली होती, मी पण आज थोडा खूप दिवसांनी आराम केला, म्हणजे झोपली. झोपून उठल्यानंतर आहे ना अद्दूला थोडंसं मी जेवण चारण्याचा प्रयत्न करते. ती कधी कधी खाते, कधी कधी नाही खात. तर तिकडेच अद्दूला ओट्यावर बसवलं होतं आणि तिकडेच खेळत तिला जेवण चारण्याचा प्रयत्न केला, पण ती दूध पितो म्हणे, 2-4 घास खाली आणि मग तिला दूध प्यायचं होतं, दूध दिसलं होतं तिला. तर मम्मी म्हणे मला दूध दे, तर तिला तिकडे दूध दिली आणि तिला स्वतःच्याच हाताने प्यायचं होतं. तर म्हटलं पी, ते पिता पिता पूर्ण सांडवत सांडवत ती पिली. लहान बाळ आहे ती, तसंच पिणार. तिच्या हाताने तिला पिऊ दिली, पण ती पूर्ण फिनिश केली. त्यानंतर चहाची वेळ झाली होती, सायंकाळ झाली आणि चहा नाही घेतलं तर असं होतच नाही, कारण की चहा सायंकाळी मला ब्लॅक टी असो, दुधाचं असो, कधी कधी दुधाचं प्यावंसं वाटते तर कधी कधी दुधाचं ठेवते, नाहीतर मी डेली ब्लॅक टीच घेत असते. पण कधी कधी असं होते ना, क्रेविंग येते दुधाचं चहा, बिलकुलच नाही असं नाही, पण दुधाचं चहा वगैरे अधेमध्ये घेत असते मी. तर त्या दिवशी पण म्हणजे आज पण दुधाचंच चहा प्यावंसं वाटत होतं, दुधाचं चहा वगैरे घेतलं मस्त. आणि मग दुधाचा चहा घेतल्यानंतर फ्रेश फील वाटत होतं, पण थोडंसं हातपाय वगैरे पण धुवायचं होतं. तर इकडे आधी अदूला आहे ना तिचे ते दूध सांडून वगैरे पूर्ण ड्रेस वगैरे खराब केले होते, तर तिचं हातपाय वगैरे थोडंसं धुवून दिले आणि तिला तयारी करून देत होती इकडे. पण तिला बघा तयारीच करायची नव्हती. तिला कसं बसं ड्रेस वगैरे चेंज करून दिलं, पण ती तयारी करायला नकोच म्हणत होती. तरी पण तिच्या मागे धावत पडत, हसवत खेळत, रडत तिला बघा तयारी करून दिली. आणि हे बघा पसारा वगैरे अदूचं नेहमीचंच असतं असं. मेकअपचं बॉक्स समोर आणलं की इथून हे काढेल ते काढेल, पावडर, बॉडी लोशन वगैरे सगळं तिचं तसं चालू असतं. माझं हातपाय धुवून होते, पण अदूला तयारी करून दिली होती ना. अदू म्हटली मम्मी मीच तुझी तयारी करून देते थांब, म्हणून ती बघा मला पावडर लावून देत आहे चेहऱ्याला. ती खूप सुंदर मेकअप करून देते मला. तिला मला मला मेकअप करून द्यायला खूप आवडते, पण तिला मेकअप नको असते. तर त्याच्यानंतर आहे ना मग मी पण तयारी केली थोडंफार, सायंकाळची फ्रेश झाली. त्यानंतर पूजेची, ते आज गुरुवार होतं, तर आज गुरुवारची पूजा पण करायची होती सायंकाळी. अदूला म्हटलं चल आपण जय जय करूयात. तिला जय जय म्हणजे पूजा करायला खूप आवडते. ती पण माझ्यासोबत येते, आरती म्हणते, श्री स्वामी समर्थ अशी नामजप करते. तर ती माझ्यासोबत हे बघा इकडे मम्मी मी अगरबत्ती लावते, मी दिवा लावते आणि मी माळ आहे ना असं नमस्कार करते. पहिले माळ हातात घेतलं की ती म्हणे मम्मी मला पण नमस्कार करून दे माळ. तर तिच्या तोडायला वगैरे लावलं असं. माळ जपायच्या आधी आहे ना मी नमस्कार करते आणि सगळ्यांनीच करावं माळ जपायच्या आधी. तर इकडे मी माळ जपत होती आणि अदूचं तिकडे मोबाईलकडे बघून काहीतरी चालू होतं तिचं, तीच करत होती ती, मला वाटते डान्स करत असणार ती.
तर तिच्याकडे बघत बघत, देवांकडे बघत बघत, आपल्या स्वामीकडे बघत बघत माझी अशी सायंकाळची पण पूजा आटोपते. मी पूजा करताना नेहमी अद्दूजवळ येते, कारण की ती रोज पाहते मी पूजा करते, कारण की मी पूजा स्किप करत नाही. हो, स्किप होते अशातला भाग नाही, पण मी जेवढं शक्य होईल ना तेवढं पटकन पूजा आवरण्याचे प्रयत्न करते. सगळे कामं करून पूजा आवरण्याचा प्रयत्न करते. नाहीतर लहान बाळ राहिलं तर तुम्हाला माहीतच आहे ते होतं कामाचं इकडे तिकडे थोडं. आणि अद्दू पण इकडे पूजा वगैरे झाली तर ती बघा देवांना फुलं वाहत आहे. देवांजवळची सकाळचीच फुलं ती वाहिलेली आहे देवांना, तीच फुलं उचलून पुन्हा तिथेच टाकत आहे ती. तर अद्दू पण छान नमस्कार वगैरे केली होती देवांना. तिला ती पाहते मला स्वामींना मुजरा वगैरे करताना, देवांना नमस्कार वगैरे करताना, मग ती पण तशीच करते. आमचं दिवा वगैरे लावून झालं, त्यानंतर होतं स्वयंपाकाची वेळ. तर ऊन वारा पाऊस काहीही असलं तरी चालतो, पण हे स्वयंपाक स्किप झालेलं नाही चालत. <laughs> त्याच्याशिवाय घरातले माणसं उपाशी राहतात हो ना. तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती. अहो होते झोपून, कारण अहोंची नाईट ड्युटी चालू आहे त्याच्यामुळे. तर इकडे अदूला पुन्हा ओट्यावर बसवलं. नेहमीप्रमाणे अदूला खेळवत खेळवत स्वयंपाकाची तयारी करत होती, कारण अदूला जर मोकळं सोडलं ना इकडे हॉलमध्ये वगैरे, ती तिच्या पप्पाकडेच जाते, तिच्या पप्पाला उठवते, पप्पा उठ उठ करते, मग त्यांची झोप डिस्टर्ब होते आणि झोप होऊ देणं त्यांना गरजेचंच आहे, कारण की पुन्हा नाईट म्हणजे पूर्ण रात्रभर त्यांना जागरण करावं लागतं त्याच्यामुळे. तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती. आज मी आहे ना ही आहे ना वालाची डाळ करत आहे, म्हणजे जी वालाची शेंगाचे दाणे असतात ना त्याची डाळ करत आहे. वालाची शेंगा आहे ना त्याला घेवड्याची भाजी पण म्हणतात, तर त्याचेच दाणे आहे ती. तर आमच्याकडे वालाची शेंगाच म्हणतात, ती वालाची डाळ म्हणतात, जे दाण्याची डाळ आहे ना त्याला. तर तीच डाळ मी इकडे करत होती. पुष्कळ दिवस झाले खाले नाही, तर म्हटलं आपण ही डाळ बनवूयात. तर इकडेच डाळची प्रिपरेशन वगैरे चालू होते. आणि अदू बघा मला किती हेल्प करते ना, खूप हेल्प करते अदू मला. अदू आहे ना बघा मला डाळ वेचून देते. तर कधी कधी चिडचिड करते, कधी कधी म्हणजे चांगलं वाटतं तिचं हे सगळं, पण ती मला हेल्प करण्याचा खूप प्रयत्न करते. <laughs> खरंच हेल्प कमी आणि ती जास्त पसारा करून ठेवते, पण तिच्या भाषेत तीच हेल्प आहे समजा. तर ती माझ्याशी बोलत आहे, मम्मी मी तुला म्हणजे काम करू लागते, मम्मी तुला काम करू लागते, मम्मी मी काम करते, मम्मी मी काम करते असं म्हणते ती मला. मी म्हणते कर तू. तर तिला बसवलं, तिचं तिला काय करायचं ते करू दिलं आणि इकडे मी डाळचे प्रिपरेशन करत होती. तर इकडे कुकरमध्ये मी डाळ टाकले नाही, कारण जी या डाळला आहे ना थोडे साल होते, म्हणजे ती साल वगैरे शिटीला वगैरे वरती चिटकलं वगैरे तर स्फोट होण्याचे चान्सेस राहतात. शक्यतो ही डाळ मी म्हणजे गंजातच शिजवते गॅसवर. आणि ही मला आहे ना गंजातच शिजवलेली आवडते. कुकरमध्ये ही डाळ जर शिजवली ना याची टेस्टच बिघडून जाते. त्याच्यामुळे ह्या डाळीला आहे ना मी गंजातच शिजवते. कारण की आधी जेव्हा गॅस राहत नव्हते ना तर माझ्या मम्मीकडे म्हणजे माझ्या माहेरी आधी मी लहान होते तेव्हा आमच्याकडे गॅस नव्हतं, तर असंच चुलीवर आम्ही डाळ वगैरे शिजवत होतो. आणि चुलीवरचं स्वयंपाक तर सर्वात उत्तम आणि त्याचं टेस्ट पण खूप चांगलं लागतं. तुम्ही चुलीवरचं जेवण आणि गॅसवरचं जेवण दोन्ही एक सोबत खाऊन टेस्ट जर बघितलं ना, चुलीवरचं जेवणाची टेस्ट वेगळीच असते, मनाला तृप्त करते ती टेस्ट. पण इकडे आपल्याकडे चूल कुठे आहे ना, गॅसच आहे. तर गॅसवर इकडे माझं सगळं चालू होतं. मी पोळ्या वगैरे सायंकाळचे सहसा टाकत नाही, कारण की आता आम्ही सध्या दोघेच असतो, अहो आणि मी. अदू काय जास्तीत जास्त अर्धी एक पोळी खाते, तिला हे ते वगैरे म्हणजे फ्रूट्स किंवा ती खाली तर खाली, नाही तर नाही. कधी भात पोळी कधी फ्रूट्स वगैरे असं तिचं चालू असतं काही ना काही. तर सकाळीच आहे ना मी 2-4 पोळ्या जास्त टाकते, जेणेकरून सायंकाळी टाकण्याची म्हणजे गरज भासत नाही मला. आणि 2 पोळ्यासाठी 3 पोळ्यासाठी काय थोडंसं कणिक मळायचं आणि काय बनवायचं असं असतं, आणि अदूमुळे ते पॉसिबल होत नाही. तर सकाळीच मी 4-5 पोळ्या जास्त टाकते आणि संध्याकाळी आहे ना ते थोडेसे गरम करते छान, म्हणजे तेल लावून थोडं गरम करते. अहोंना तसे पोळ्या खूप आवडतात, थोडं तेल लावून तव्यावर छान गरम केलेल्या पोळ्या अहोंना खूप आवडतात. तर मी रोज तसंच करते, सकाळीच 4-5 पोळ्या जास्त टाकते आणि सायंकाळी मग टाकत नाही. आणि हो, पोळ्या मी जास्त खात नाही, अहोंनाच जास्त लागतात, कारण की मी तर भातप्रेमी आहे म्हणून मला पोळ्या नसल्या तरी काही फरक पडत नाही. मला भात लागतो म्हणजे लागतोच, पोळ्या नसल्या तरी मला चालून जातं. तर इकडे ऑलमोस्ट सगळं माझी तयारी वगैरे चालू होती, म्हणजे डाळ शिजवायला ठेवलं होतं. त्यानंतर मी आले हॉलमध्ये. तर हॉलमध्ये आल्याबरोबर साईडच्या काकू आल्या होत्या, त्यांनी मला प्रसाद आणून दिला. त्यांच्या घरी गणपती असते 1.5 दिवसाचं, तर त्या काकूंचं म्हणजे बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं होत असेल बहुतेक, तर काकूंनी मला छान प्रसाद आणून दिला. तेच प्रसाद मी इकडे खात होते. आणि हा आहे ना काला म्हणतात या प्रसादाला. हे पूर्ण कालवण म्हणजे मिक्स वगैरे असतं, तर ते वगैरे इकडे मला खूप आवडतो काला. आणि इकडे सिरियल पाहत पाहत 1-2 सिरियल्स पण बघायला आता स्टार्टिंग केले. आधी बिलकुल बघत नव्हते मी सिरियल वगैरे, पण आत्ता मी बघायला थोडं, मला वाटते एखादी महिना झाले मी सिरियल वगैरे, 1-2 महिना झाले मी सिरियल वगैरे बघते. तर तेच बघत बघत आणि इकडे अदूचं बघा स्टडी टाईम चालू होतं. तिला खेळत खेळत तिला सांगत होते, तिला रिव्हिजन म्हणजे करत राहते मी, जेणेकरून ती विसरली नाही पाहिजे. जे काही शिकली आहे ना ती, ते विसरली नाही पाहिजे, म्हणून तिला अधेमध्ये तिचं नेहमी मी असं रिव्हिजन घेत असते. रिव्हिजनमध्ये तेवढं स्ट्रिक्टली नका घेऊ तुम्ही, असंच तिला खेळत खेळत दाखवते, मम्मा हे काय आहे, हे काय आहे, हे काय करते, कोणतं प्राणी आहे, कोणतं भाजीपाला आहे, कोणती वस्तू आहे, हे सगळं तिला खेळत खेळत विचारत असते. तर आणि ती बरोबर लक्षात पण ठेवते. तिला जर एखादी हप्ता गॅप झालं ना, तिला शब्द थोडंसं आठवावं लागतं, म्हणजे ती थोडं विचार करते की काय आहे. तिला म्हणजे असं असते की मनात आहे पण तो ओठावर येत नाही, तिला तसं होतं. म्हणजे ती वस्तू बघून ओळखते पण तिला नाव पटकन लक्षात येत नाही. त्याच्यामुळे हे ना अधेमध्ये ते रिव्हिजन म्हणजे तिच्यासमोर ते नेत असते मी आणि तिला दाखवत असते. मग ती बरोबर सांगते मला, मी तिला विचारते आणि ती मला सांगते. तर ती आता जास्त प्रमाणात ओळखायला लागली, म्हणजे त्या पुस्तकांमधले जे हे आहे ना चित्र वगैरे की काय आहे, प्राणी, व्हेजिटेबल्स, अल्फाबेट्सचे वगैरे. अल्फाबेट्स म्हणजे ती फक्त चित्र म्हणून ओळखते, ABCD तिला अजूनही पूर्ण पाठ झालं नाही, त्यासाठी ती खूप लहान आहे अजून. नंतर नंतर ती नक्कीच करेल, कारण की अदू लवकर कॅप्चर करते माइंडमध्ये आणि आपण बोललेलं वगैरे आहे ना पण ती लक्षात ठेवते. आणि ती कधी कुठे काय म्हणजे कोणता वर्ड वापरेल ना काही सांगता येत नाही. तशी ती चांगली काय म्हणते त्याला हुशार आहे. ती छान माइंडमध्ये गोष्टी कॅप्चर करून ठेवते. तर इकडेच ती माझं सिरियल बघता बघता तिला शिकवणे चालू होतं. तर असंच असतं माझं रोजचं सायंकाळ. आणि हो, माझं रोजचं सायंकाळ असंच असतं सेम असं नाही, कारण की अद्दूमुळे ते पॉसिबल होत नाही. अद्दू मला कधी कधी चांगली करू देते कामं, तर कधी कधी नाही करू देत. सगळं अद्दूवरच डिपेंड करतं माझं कधी काय होते काय नाही होत, खाणं पिणं कामांची सगळी सगळी टाईम टेबल आहे ना रोजचंच चेंज असतं माझं. आधी कसं बरोबर स्पेसिफिक टायमावर एक स्पेसिफिक काम व्हायचं, तसं नसतं यावेळे, म्हणजे आत्ता अदू झाली तेव्हापासून. तर तिकडे अदूचा अभ्यास वगैरे डन झालं. मग इकडे मी पुन्हा किचनमध्ये आले. डाळ वगैरे शिजवायला ठेवली होती. डाळ वगैरे शिजतानाच त्यात आहे ना मिरची, टोमॅटो, तिखट वगैरे सगळं टाकते मी. आणि हो, मीठ नाही टाकत, मीठ सगळ्यात शेवटी टाकते डाळ शिजून झाल्यानंतर. तर बघा इकडे डाळ पण शिजली होती आणि अद्दू बघा मला लसूण कांडून देत आहे खलबत्त्यामध्ये. ती मला खूप हेल्प करते, मी तुम्हाला सांगितले ना. तर ती मला इकडे लसूण कांडून देत होती, मम्मी मीच कांडतो दे, मीच कांडतो दे असं. तर ते डाळ वगैरे फोडणीला दिलं. त्यानंतर इकडे भाताचं कुकर लावलं होतं. छान ओटा वगैरे पण स्वच्छ करून घेतला. तोपर्यंत अहो पण उठले होते, कारण की जेवणाचं पण टाईम झालं होतं. आणि ते म्हटलं ना तुम्हाला पोळ्या वगैरे, तर तेच पोळ्या कडक करत होती मी. तर असेच कडक केलेल्या पोळ्या अहोंना खूप आवडतात. पोळ्या कडक करून झाल्यानंतर लगेच जेवण करायला घेतलं, कारण की अहोंना ड्युटीवर पण जायचं होतं. जेवण करून झाल्यानंतर आहे ना मी लगेच भांडे घासून ठेवते. मी सकाळसाठी भांडे ठेवत नाही. हो, एखाद्या वेळेस राहतात असं नाही, पण मी रोज शक्यतो रात्रीच भांडे घासून ठेवते. मी सकाळसाठी भांडे ठेवत नाही, कारण मला ते आवडतही नाही. तर मंडळी, असा असतो माझा रोजचा सायंकाळचं रुटीन. हो, सेम नाही राहत, रोजचं टाईमटेबल चेंज होतं, कारण की अद्दूमुळे तुम्हाला सांगितलीच आधी. कारण की अद्दू मला कधी चांगली व्यवस्थित कामं करू देते तर कधी करू नाही देत.
तर आणि हो, लहान बाळ घरी असलं की काहीच टाईम म्हणजे टाईम टेबल राहत नाही. त्यांचं टाईम टेबल असते पण आपलं टाईम टेबल असत नाही. जे मोठे असतात त्यांचं टाईम टेबल रोजचंच बदलत जातं सध्या तरी ती मोठी होतपर्यंत. तर असाच असतो माझं रोजचं सायंकाळ आणि स्वयंपाक, अदूला सांभाळणे, तिला खाऊ घालणे. आणि हो, ती जेवण करताना आहे ना तिला सोबतच बसवतो आम्ही. ती तिच्या पप्पासोबत जेवण करते. म्हणजे तिचं मूड राहिलं ना खरंच ती जेवण करते, कारण की तिला आता स्वतःच्या हाताने जेवण करायची सवय पाडत आहे. आणि हो, ती खाते पण स्वतःच्या हाताने, नाही खात अशातला भाग नाही. वरणपोळी कधी कधी मीच तिला चारून वगैरे देत असते, पण ती रोज सायंकाळी आहे ना आमच्यासोबतच जेवण करायला बसते. तर असंच असतं माझं. तर कसं वाटलं तुम्हाला माझा हा सायंकाळचं डेली रुटीन? तर तुम्हाला आवडला असल्यास एकदा नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला आजच्यासाठी एवढंच. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला एकदा नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.